नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि जर तुम्ही kolhapurला फिरायला येत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळणार आहे. राहायचं कुठं, खायचं काय, पार्किंग कसं करायचं, कुठल्या ठिकाणी कुठं जायचं, ही सगळी माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वागत आहे तुमचं kolhapurमध्ये. तुम्ही जर टू व्हीलर घेऊन येत असाल तर भवानी मंडपमध्ये विनामूल्य पार्किंग उपलब्ध आहे. आणि जर तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असाल तर आई अंबाबाई मंदिराच्या अगदी जवळचं पार्किंग म्हणजे बिंदू चौक मधलं पार्किंग. थेट तुम्ही स्टँडवरून बिंदू चौक या ठिकाणी या. इथून मंदिर अगदी चालत जाण्याच्या अंतरावर आहे. या बुरुजाकडे गेल्यावर तुम्हाला पार्किंगचा बोर्ड दिसेल. इथं 25 रुपये प्रति तास असा पार्किंगचा रेट आहे. या भागासाठी दोन रस्ते आहेत, एक जाण्याचा आणि एक येण्याचा. मंदिराच्या जवळचं पार्किंग अवेलेबल नसेल तर तुम्ही दसरा चौकमध्ये सुद्धा पार्किंग करू शकता. तिथून मंदिर थोडंसं लांब आहे. मंदिरापासून अगदी जवळच चप्पल स्टँड आणि लॉकर सुद्धा आहे. पेड आणि अनपेड अशा दोन्ही पद्धतीची सोय या ठिकाणी केलेली आहे. शाळा आणि कॉलेजना सुट्टी लागल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी भेट देत आहेत. बाजूलाच ओटी आणि साहित्य मिळतं आणि फुलांची सुद्धा खूप दुकानं इथं अवेलेबल आहेत. मंदिराच्या जवळच गुजरी परिसर आहे. या ठिकाणी kolhapuraतील पारंपरिक दागिने मिळतात. हा मंदिराचा उत्तर दरवाजा आहे. या ठिकाणाहून आत जाण्यासाठी थोडी कमी गर्दी असते. महाद्वार रस्ता म्हणजे कायम गजबजलेला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विक्रेते आहेत. या ठिकाणी कपिल तीर्थ मार्केट आहे. तिथून थोडंसं आत गेल्यानंतर श्री महालक्ष्मी अन्नछत्र आहे. जातानाच उजव्या बाजूला तुम्हाला चप्पल स्टँड दिसेल. तिथं चप्पल काढून तुम्हाला पुढे जायचं आहे. या ठिकाणी मिठाईची दुकानं, भाजी विक्रेते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. इथून थोडीशी वाट काढत तुम्हाला आतमध्ये जावं लागतं आणि तुम्हाला जिना दिसतो. या जिन्यावरून उजव्या बाजूला तुम्हाला रांगेनं वर गेल्यावर अन्नछत्राचा मोठा असा हॉल दिसतो. हॉलला लागूनच मोठं किचन आहे आणि याच ठिकाणी हे पदार्थ आता तयार होत आहेत. किचन हवेशीर आणि एकदम स्वच्छ आहे. खीर तयार करण्यासाठीची आता तयारी चालू आहे. आता सगळे मसाले एकत्र केलेले आहेत आणि गरम पाण्यामध्ये टाकलेले आहेत. या उकळणाऱ्या पाण्यामध्ये आता गहू टाकलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. याच खिरीसाठी थोडेसे तांदूळ सुद्धा यामध्ये टाकले जातात. खीर तयार करण्यासाठी भरपूर वेळ गरम करावं लागतं आणि सारखं हे पातेल्यामध्ये हलवत राहावं लागतं, जेणेकरून खाली लागणार नाही. त्याच बाजूला दूध सुद्धा उकळत ठेवलेलं आहे. हे दूध आता खिरीमध्ये ओतलं जाणार. खीर तयार करण्यासाठी गूळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून त्याला सुद्धा गरम केलेला आहे आणि आता हा गूळ गाळून घेतला जाणार आणि त्यानंतर या गव्हाच्या पातेल्यामध्ये ओतलं जाणार. बघा किती मस्त दिसतंय ना. आणि आता मस्त अशी खीर तयार होत आहे. कितीही भारी हॉटेलला जा पण प्रसादासारखी चव कुठल्याच जेवणाला येत नाही, हे मात्र खरं. मस्त गोड गोड अशी खीर आता रेडी आहे आणि पलीकडंच भात, त्याचबरोबर भाजी सुद्धा तयार झालेली आहे. आणि आता स्वच्छता चालू झाली हॉलची. फरशी, टेबल सगळं स्वच्छ करून आता ताट आणि वाटी एकत्र लावली जात आहे. या ठिकाणी रोज हजारो भक्त येत असतात आणि या प्रसादाचा आस्वाद घेतात. या महाप्रसादाची वेळ दुपारी 12 ते 3 अशी आहे. कपिल तीर्थ मार्केटपासूनच पुढच्या बाजूला थोडंसं गेल्यावर श्री गणेशा हॉटेल आहे. या ठिकाणी सुद्धा शाकाहारी थाळी खूप चांगली मिळते. घरगुती पद्धतीचं काहीतरी जेवायचं असेल तर श्री गणेशाला नक्की भेट द्या. यांच्याकडे गाडी सुद्धा उपलब्ध आहे. यांच्याकडे चविष्ट असे मराठमोळे अनेक पदार्थ मिळतात. वांग्याचं भरीत, भेंडी मसाला हे पदार्थ आणि थाळी सुद्धा 130 रुपयाला, मिनी थाळी 100 रुपयाला आहे. खूप गर्दी असते, वेटिंग असतं, नक्की एकदा भेट द्या. चला तर मग बघूया आता वांग्याचं भरीत कसं तयार होतंय. वांग चांगलं भाजून घेऊन व्यवस्थित सोलून घेतलेलं आहे. देड बाजूला काढून सुरीनं 2 भाग करायचे आणि बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे गरम असतानाच. एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. ते तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकायची आहे. एकदम तडतडली की त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता थोडासा टाकायचा आहे. आता यामध्ये गेलेत भरपूर लसूण आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा. बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. यांची भरीत करण्याची ही पद्धत अशी आहे. कांदा परतून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो टाकायचा. त्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे. हळद टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता गेले यामध्ये मिरची पूड, थोडीशी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, यामध्ये आता वांग टाकलेलं आहे. व्यवस्थित सगळं एकत्र परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कोथिंबीर घालायची आणि आता वांग्याचं भरीत आपलं रेडी आहे. अशा पद्धतीनं भरीत तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नाहीतर तुम्ही या हॉटेलला जाऊन त्याचा आस्वाद घेऊ शकता. आता थोडीशी वरण आणि कोथिंबीर घातलेली आहे. या ठिकाणी अशाच प्रकारच्या मराठमोळ्या अनेक डिश मिळतात. आता बघूया थाळी कशी तयार होते. या थाळीमध्ये 2-3 प्रकारच्या भाज्या, आमटी, स्वीट, पापड, चपाती, लोणचं, खरडा सगळं दिलं जातं. नक्की या ठिकाणी भेट द्या. मंदिरालगतच श्री महालक्ष्मी धर्मशाळा आहे. या ठिकाणी स्वस्त दरामध्ये रूम उपलब्ध आहेत. या बोर्डवर व्यवस्थित रेट दिलेले आहेत, तुम्ही पॉज करून बघू शकता. रूमचे फोटो सुद्धा खालच्या बाजूलाच दिलेले आहेत, ते तुम्ही बघा आणि माहिती घेऊन हे रूम बुक करू शकता. त्याचबरोबर खाजगी यात्री निवास सुद्धा आहेत, अगदी मंदिराच्या जवळ भरपूर प्रमाणामध्ये. अनेक व्यक्ती तुम्हाला रूमसाठी विचारणा करतील. अशाच पद्धतीनं मला एक व्यक्ती भेटला, त्यानं मला हे कार्ड दिलेलं आहे. तुम्ही रूम बघा, माहिती घ्या आणि चेक करा, मगच रूम बुक करा. मी इथं राहिलेलो नाही, मी याची गॅरंटी घेत नाहीये. तुम्हाला माहिती म्हणून मी हे सगळं देत आहे. धर्मशाळेला लागूनच 65 रुपयाला आंबा भोजन आणि 30 रुपयाला नाश्ता या ठिकाणी मिळतो. जर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कोल्हापुरातील पर्यटन स्थळांची माहिती देणारा दुसरा भाग बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.